नमस्कार, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. आता सगळ्या लाडक्या बहिणींचं लक्ष होतं की नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे, कारण डिसेंबर महिन्याचे जवळपास 10 ते 12 दिवस झालेले आहेत, तरीही नोव्हेंबरचा हप्ता अजूनही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आता adititatkare यांचे GR काढलेला आहे की नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता याच महिन्यामध्ये टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, असं स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. मात्र हे पैसे किती तारखेला जमा होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणकोणत्या महिलांना लवकर मिळणार आहेत, म्हणजेच ज्या महिलांनी KYC complete केलेला आहे त्यांना हा हप्ता लगेच जमा होणार आहे आणि 3000 रुपये या महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. परंतु ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC पूर्ण केलेलं नाही त्यांना 31 डिसेंबरपर्यंतची तारीख दिलेली आहे, त्यांनी लवकरात लवकर आपलं KYC जे आहे ते पूर्ण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नोव्हेंबरचा हप्ता उद्यापासूनच वाटपाला सुरुवात होणार आहे आणि येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा होतील आणि डिसेंबरचा राहिलेला हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होईल. म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये आणि 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे कोणतेही टेन्शन घ्यायचं काम नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्यायची आहे. धन्यवाद.